नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा एक घटक आहे, तो म्हणजे आहे पहा मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणाचं आज आपण रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये जवळपास 20 प्रश्न पाहत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला मागील परीक्षेचे सराव प्रश्न संच म्हणून घेत आहोत. मित्रांनो, येणाऱ्या जेवढ्या काही सरळ सेवा असणार आहेत त्यासाठी सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर PDF download करायचे असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्या व्हिडिओ जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त आणि फक्त मराठी व्याकरणावरती स्पेशल प्रश्नसंच आपण घेतलेला आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॅश यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओमध्ये जेवढे काही प्रश्न असणार आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देत राहायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, प्रश्न काय आहे, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, तिला रंगनाथ पठारे समिती असं म्हटलं जात होतं. तर याचं काम काय होतं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणं हे जे आहे हे रंगनाथ पठारे समितीचं काम होतं. यासाठी महाराष्ट्र शासनाने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली 10 जानेवारी 2012 रोजी एक समिती नेमली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामधील रामायण या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. वाक्य परत एक वेळा पहा, वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामध्ये रामायण हा जो शब्द आहे या शब्दाची जात कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय 4, विशेष नाम आहे पहा रामायण. यामध्ये वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, या वाक्यामध्ये रामायण हे जे आहे या शब्दाची जात विशेष नाम आहे, कारण यामधून एका विशिष्ट ग्रंथाचा उल्लेख होतो किंवा एखादा स्पेशल असा ग्रंथ आहे त्याचा बोध होतो, म्हणून त्याला विशेष नाम म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य काय आहे, ती मुलगी चांगली गाते, या वाक्यातील सर्वनाम काय आहे? तर मित्रांनो, या वाक्यातील सर्वनाम आहे पहा ती. या प्रश्नाचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 2. यामध्ये लक्षात ठेवा, ती हे कशामुळे आलेलं आहे, कारण दिलेलं जे वाक्य आहे या वाक्यामध्ये ती हे दर्शक सर्वनाम आलेला आहे, म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे की कोणती मुलगी आहे, तर ती मुलगी आहे. तर दर्शक सर्वनाम म्हणजे काय असतं? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं किंवा जे सर्वनाम येतं त्याला दर्शक सर्वनाम असं म्हटलं जातं. याची जर उदाहरणं पाहायची असतील आपल्याला दर्शक सर्वनामाचे, तर यामध्ये तो, ती, ते, हा, ही, हे हे जे आहेत तर हे दर्शक सर्वनामाचे काही उदाहरणं आहेत. जर एखाद्या वाक्यामध्ये हे जर येत असेल सर्वनाम तर लक्षात ठेवायचे ते दर्शक सर्वनाम असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी आपल्याला विशेषण देखील ओळखायचं आहे आणि ते कोणतं विशेषण आहे हे आपल्याला सांगायचं आहे. लक्षात ठेवा, माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर सर्वनामिक विशेषण आहे यामध्ये. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यामध्ये माझे हे जे आहे हे सार्वनामिक विशेषण घेण्यात आलेलं आहे आणि घर या नामाबद्दलची ती अधिक माहिती सांगतं, म्हणजे कोणाचं? माझे घर. आणि जी सर्वनामे वाक्यात नामाऐवजी न येता नामाबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी सार्वनामिक विशेषण हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा, सार्वनामिक विशेषणाची व्याख्या काय आहे? जी सर्वनामे वाक्यात नामाऐवजी न येता नामाबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? पहा, वर्णाचा उच्चार करताना शेवटी कशाचा, तर स्वराचा आधार आपल्याला घ्यावा लागतो. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे आणि याचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर त्याला व्यंजने असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, व्यंजने या ठिकाणी आपण व्याख्याच घेतलेली आहे. तर ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्याशिवाय म्हणजे स्वरांच्या मदतीशिवाय पूर्ण होत नाही त्याला व्यंजन असं म्हटलं जातं. व्यंजनाची व्याख्या या ठिकाणी लक्षात ठेवा, किंवा कधी कधी व्यंजनाची व्याख्या ही एक आहे, वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो म्हणजे ती व्यंजन असतात. यामध्ये उदाहरणार्थ सांगायचं झालं पहा, क याचा उच्चार करताना आपण अ, क याचा काय होतो तर अ देखील होतो, क अ, लक्षात ठेवा, क असं म्हणतो ना त्या ठिकाणी अ चा हा स्वर आहे हा मिसळून आपण त्याचा उच्चार करत असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे अव्यय आहे? वारंवार या ठिकाणी शब्द दिलेला आहे, आपल्याला क्रियाविशेषणाचा अव्यय ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर आवृत्ती दर्शक क्रियाविशेषण आहे. यामध्ये लक्षात ठेवा, आवृत्ती दर्शक हा कालवाचक क्रियाविशेषणाचा एक उपप्रकार आहे. यामध्ये आवृत्ती दर्शकाची आपण व्याख्या पाहूया. घटनेची पुनरावृत्ती म्हणजे त्याला रिपीट केलं जातं. घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांना आवृत्ती दर्शक क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण जर सांगायचं झालं तर पहा, हा एक शब्द आहे वारंवार, दुसरा आहे पहा फिरून, दररोज आणि क्षणोक्षणी. हे जे आहे तर हे त्याचे उदाहरण आहे तर काही आवृत्तीदर्शक क्रियाविशेषणाचे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार हे जे शब्द आहेत हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत? या ठिकाणी आपल्याला चार शब्द दिलेले आहेत, फडणवीस, कारागीर, सौदागर आणि कामगार हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर फारसी भाषेतील हे मूळ शब्द आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, फारसी भाषेतील फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार, गुन्हेगार, डावपेच, हुशारी, नोकरी हे जे शब्द आहेत हे फारसी भाषेतील शब्द आहेत किंवा त्यांना परकीय शब्द किंवा विदेशी शब्द म्हणून देखील ओळखलं जातं आणि हे शब्द मराठी भाषेमध्ये देखील आलेले आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोनदा जन्मलेला हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? या ठिकाणी सामाजिक झालेला आहे, तर आपल्याला PDF मध्ये ही चूक दूर करून दिली जाईल, तर सामासिक शब्दाचा आहे असं विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर त्याला द्विज असं म्हटलं जातं. अग्रज म्हणजे काय पहा, अग्रज आधी जन्मलेला अग्रज. अनुज म्हणजे काय, तर अनुज म्हणजे मागून जन्मलेला, अनुज म्हणजे त्याला आपण लहान देखील म्हणू शकतो, लक्षात ठेवा. द्विज म्हणजे काय, तर दोन वेळा जन्मलेला, ज्याला की आपण दात म्हणतो. दात आपले दोन वेळा जन्मतात, दुधी दात आणि जे आपले आहेत ते मेन दात. तर दुधी दात आणि हे म्हणजे किती, ते दोन वेळा जन्मतात, म्हणजे त्यांना म्हटलं जातं द्विज. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य पहा काय आहे, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात. लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात, तर या वाक्यातील काळ कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा रीती वर्तमान काळ, पर्याय क्रमांक 2. तर रीती वर्तमान काळ काय आहे किंवा त्याची व्याख्या पहा, रीती वर्तमान काळाची व्याख्या, तर वर्तमान काळात एखादी क्रिया सतत करीत असण्याची रीत समजली तर त्याला रीती वर्तमान काळ असं म्हटलं जातं. यामध्ये काय आहे की करत असतात, लक्षात ठेवा, करत असतात या संयुक्त क्रियापदातून क्रिया ही वर्तमानामध्ये पण कशी आहे, सतत करण्याची कर्त्याची रीत दिसते, म्हणून त्याला रीती वर्तमान काळ असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चाकर या शब्दातील चा या आद्याक्षरांचा उच्चार कोणत्या प्रकारात येतो? पहा या ठिकाणी चाकर हा शब्द आहे आणि या शब्दातील जो चा आहे तर त्या आद्याक्षराचा उच्चार कोणत्या प्रकारात मोडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर त्याला दंत तालव्य असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा मित्रांनो, चाकर या शब्दातील चा म्हणजेच काय, तर याचा उच्चार करताना त्याला आपण आ लावून उच्चार केला जातो, म्हणजे हा दंत तालव्य वर्ण आहे. मुखातील दंत म्हणजे काय, तर दात आणि तालू म्हणजे टाळू, तर या भागाचा उपयोग केला जातो म्हणून त्याला दंत तालव्य असं म्हटलं जातं. चा आ लक्षात ठेवा, म्हणजे चाच्या पुढे आपण काय लावतो, आ लावतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, झाले बहु होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा या अलंकाराचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे किंवा हा अलंकार प्रकार कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर अनन्वय अलंकार आहे. लक्षात ठेवा, अनन्वय अलंकाराची व्याख्या. जर मित्रांनो आपल्याला काही प्रश्नांच्या जर किंवा काही जर व्याख्या माहीत असल्या मराठीतील तर आपल्याला तो कोणता समास आहे, कोणता अलंकार आहे हे ओळखणं खूप सोपं जातं. या ठिकाणी अनन्वय अलंकाराची व्याख्या काय आहे? ज्यावेळी उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही म्हणून ती उपमेयाबरोबरच केली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होत असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, निरपेक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता असेल? पहा, निरपेक्ष शब्दाचा समानार्थाचा शब्द. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 4, तर निस्पृह म्हणजेच काय तर निरपेक्ष. या ठिकाणी निरपेक्षाला अजून काही महत्त्वाचे समानार्थी शब्द आहेत, त्यामध्ये निरीच्छ, निस्वार्थी आणि निरभिलाषी. आणि अभिलाषी हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द पहा, इच्छा असणारा, त्याला आपण स्वार्थी देखील म्हणत असतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो आपल्याला अशाच पद्धतीचे जर 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द पाहायचे असतील जे आपल्याला TCS आणि IBPS मध्ये सुद्धा विचारण्यात आलेले आहेत तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील आपण या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यामधील आपण हा जो शब्द आहे तर या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, तर आत्मवाचक सर्वनाम आहे. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यातील आपण हे जे आहे हे आत्मवाचक सर्वनाम किंवा त्याला स्वतःवाचक म्हटलं जातं, तर ते या वाक्यामध्ये स्वतः या अर्थाने वापरण्यात आलेले आहे. लोकांनी स्वतःहून म्हणजे कसे तर आपण होऊन काम केलेलं आहे किंवा श्रमदान केलेलं आहे. या ठिकाणी आत्मवाचक सर्वनामाची व्याख्या पहा. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होत असतो तेव्हा आत्मवाचक सर्वनाम असते. या आत्मवाचक सर्वनामालाच लक्षात ठेवा स्वतःवाचक सर्वनाम असं देखील म्हटलं जातं. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्याचा प्रकार आहे? सारे भारतीय माझे बांधव आहेत हा वाक्य प्रकार कोणता आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर विधानार्थी वाक्याचा प्रकार आहे. लक्षात ठेवा, विधानार्थी वाक्य म्हणजे काय तर ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असं म्हटलं जातं. आणि हे जे वाक्य आहे यामध्ये सरळ सरळ विधान केलेलं आहे की सारे भारतीय माझे बांधव आहेत, म्हणजे हे विधानार्थी वाक्य आहे. अशा वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवटी पूर्णविराम असतो. कोणतीही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य असतं. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वाऱ्याहून चंचल मन असते. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी वाऱ्याहून हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, याची विभक्ती कोणती असणार आहे? मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये विभक्ती, समास, अलंकार यावरती खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात आणि मराठी व्याकरण जे आहे त्यातील महत्त्वाचे घटक आपण त्यांना म्हणू शकतो. तर वाऱ्याहून चंचल मन असते, तर वाऱ्याहून याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर पंचमी विभक्ती आहे. तर कशी येते तर पहा, विभक्ती म्हणजे काय? सर्वात पहिलं आपण विभक्तीची व्याख्या पाहू. विभक्ती म्हणजे नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात अशा विकारांना विभक्ती असं म्हटलं जातं. आणि दिलेले वाक्य जे आहे त्यामध्ये वाऱ्याहून या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हा प्रत्यय लागलेला आहे. लक्षात ठेवा, हून हा जो प्रत्यय आहे हा पंचमी विभक्तीचा आहे. आणि पंचमीचे प्रत्यय पहा कोणकोणते आहेत, ऊन आणि हून हे जे दोन प्रत्यय एखाद्या शब्दाला लागले किंवा एखाद्या वाक्यातल्या शब्दाला जर लागून आले तर लक्षात ठेवायचे ती पंचमी विभक्ती असते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, the grammar of Maratha language या मराठी व्याकरणातील किंवा मराठी व्याकरणावरील प्रमुख ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी the grammar of Maratha language हे व्याकरणावरील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. तर त्याचे लेखक कोण आहेत? त्याचे लेखक आहेत पहा विल्यम कॅरी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, William Carey the grammar of Maratha language हे त्यांनी लिहिलेलं आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे व्याकरण लिहिलेले आहे. कृष्णशास्त्री चिपळूणकर मराठी व्याकरणावर निबंध, मोरो केशव दामले शास्त्रीय मराठी व्याकरण आणि गंगाधर शास्त्री फडके हे मराठी भाषेचे व्याकरण त्यांनी लिहिलेलं आहे. महाराष्ट्र भाषेचं व्याकरण त्यांनी लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, नाचता येईना डॅश वाकडे ही म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडून रिकामी जागा भरायची आहे. मित्रांनो, म्हणी हा जो घटक आहे हा प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर नाचता येईना सरळ सरळ आहे पहा, नाचता येईना अंगण वाकडे, पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. एखादे चांगले काम करताना आल्यास काहीतरी खोड काढणे, एखादं चांगलं काम न करता आल्यास काहीतरी खोड काढणे त्याला म्हटलं जातं नाचता येईना अंगण वाकडे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, नीतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आपण 200-200 पेक्षा जास्त समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर नीतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर दुराचारी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, विचारी अविचारी किंवा अविचार विचार, सदाचार दुराचार, तर नीतिमान तर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे पहा दुराचारी. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले या वाक्यातील विधेय आपल्याला ओळखायचं आहे. विधेय काय असतं लक्षात ठेवा आणि विधेय कसं असतं हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर या वाक्यातील विधेय कोणता आहे? तर विधेय आहे या ठिकाणी करू लागले. लक्षात ठेवा, करू लागले. विधेय म्हणजेच काय, आपण त्याला क्रियापद म्हणतो. तर करू लागले हे जे आहे हे संयुक्त क्रियापद आहे. यामध्ये उद्देश काय दिलेला आहे तर महात्मा गांधी. लक्षात ठेवा, विधेय म्हणजे काय तर त्याला आपण क्रियापद म्हणू शकतो. तर करू लागले हे क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे पण ते संयुक्त क्रियापद. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? गणेश शब्द संधीचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर स्वरसंधी आहे. पहा, गणेश हा शब्द स्वरसंधीचं उदाहरण आहे. गणेश हा स्वरसंधीमधील गुणादेश स्वरसंधीचा एक प्रकार आहे. गण अधिक ईश आणि अ अधिक ई म्हणजेच ते काय होतं ए, म्हणजेच गणेश. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे मराठी व्याकरणावरील 20 प्रश्न पूर्ण स्पष्टीकरणासह. या 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची जर आपल्याला PDF मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं मराठी नौकरी या नावानं, त्याची PDF तुम्हाला त्या टेलिग्रामवरती मिळून जाईल प्रत्येक व्हिडिओची आणि तेही अगदी फ्रीमध्ये PDF आपल्याला मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.